नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक महत्त्वाची माहिती. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती अंतर्गत जे आहे मोफत टॅबलेटचं वितरण केलं जाणार आहे. तर हे टॅबलेटचं वितरण जे आहे, जे काही उमेदवार इयत्ता दहावी पास झाले आहे आणि जे डबल ई किंवा नीट किंवा M H T C E टीसाठी तयारी करणार आहे अशा विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे. येथे एक सूचना दिलेली आहे, इयत्ता दहावीमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना किमान साठ टक्के गुण असणे गरजेचं आहे आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना किमान सत्तर टक्के गुण असणे आवश्यक आहे. तर या योजनेसंदर्भात अधिक अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर येथे परिपत्रक दिलेलं आहे, परिपत्रकामध्ये सर्व सर्व माहिती सविस्तरपणे दिलेली आहे. तसेच यासाठी फॉर्म भरायची लिंकसुद्धा येथे दिलेली आहे. जर हे तुम्हाला दोन्ही डाउनलोड करायचं असेल किंवा अप्लाय करायचं असेल तर त्याचे लिंक डिस्क्रिप्शनला आहे. तर आता आपण परिपत्रक डाउनलोड करूया. तर हे परिपत्रक अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. येथे मी थोडं झूम करून घेतो. येथे तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासनाअंतर्गत जे आहे महाज्योती संस्थेमार्फत जे आहे ही योजना चालवली जाते. यामध्ये जे डबल ई नीट किंवा M H T C E T दोन हजार पंचवीस ते सत्तावीस या कालावधीसाठी जे उमेदवार जे तयारी करणार आहे तर यामध्ये त्यांना टॅबलेटचं वितरण केलं जाईल. यामध्ये इतर मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जे आहे महाज्योतीमार्फत जे आहे यासाठी पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. या अंतर्गत जे उमेदवार ऑनलाईन प्रशिक्षणासाठी पात्र ठरतील अशा उमेदवारांना मोफत टॅबलेट तसेच सहा जी बी प्रति दिवस इंटरनेट डाटा जो आहे पुरवण्यात येईल. यासाठी योजनेसाठीची काही लाभार्थ्याची पात्रता आहे ती खालील प्रकारे आहे, ज्यामध्ये उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. त्यानंतर जो विद्यार्थी आहे हा इतर मागासवर्गीय किंवा विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असला पाहिजे. विद्यार्थी जो आहे नॉन क्रिमिलेयर गटातील असला पाहिजे. दोन हजार पंचवीसमध्ये जे विद्यार्थी इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले आहे अशा उमेदवारांकडून जे आहे यामध्ये अर्ज स्वीकारले जातील. उमेदवार जो राहील हा विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतलेला असावा. म्हणजे जे आता तुम्ही ॲडमिशनचे फॉर्म भरणार आहात तर त्यामध्ये तुम्ही सायन्स जर घेऊन जर पुढची जे डबल ई नीट किंवा सी ई टीसाठी जर तयारी कराल तरच तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतर दिलेलं आहे की विद्यार्थ्याची जी निवड आहे ही इयत्ता दहावीच्या परीक्षेतील मिळालेल्या टक्केवारीच्या आधारे तसेच सामाजिक प्रवर्ग आणि समांतर आरक्षणाच्या आधारे करण्यात येईल. यासाठी अर्ज करण्यासाठी काही कागदपत्रे त्यांनी दिलेली आहे, जसे की आधार कार्ड, domicile certificate, caste certificate, non creamy layer, इयत्ता दहावीची गुणपत्रिका हे डॉक्युमेंट तर तुमच्याकडे असतीलच, परंतु यामध्ये एक उल्लेख केला आहे इयत्ता अकरावीमध्ये प्रवेश घेतल्याचा दाखला किंवा प्रवेश पावती किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट त्यांनी मागितलेलं आहे. तर यासाठी जे आहे डॉक्युमेंट्स हे तुम्हाला अपलोड करावे लागतील. तर हा सहा नंबरचा डॉक्युमेंट सध्या तर कोणाचकडे अवेलेबल नाही आहे, त्यामुळे येथे एक जाहिरातीमध्ये खाली त्यांनी एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. तर याबद्दल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून इतर माहिती विचारू शकता की याची जे आहे अर्ज करण्यास मुदतवाढ मिळेल का. यामध्ये ओ बी सी प्रवर्गासाठी एकोणसाठ टक्के आरक्षण त्यांनी दिलेलं आहे, व्ही जे एसाठी दहा टक्के, एन टी बीसाठी आठ, एन टी सीसाठी अकरा, एन टी डीसाठी सहा आणि एस बी सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी सहा टक्के. अशा प्रकारे समांतर आरक्षणाच्या आधारे जे आहे तुम्हाला जे आहे टॅबलेटचं वितरण केलं जाईल. तर यामध्ये प्रवर्गनिहाय महिलासाठी तीस टक्के जागा आरक्षित राहतील, दिव्यांगांकरिता चार टक्के आणि अनाथांसाठी एक टक्के जागा आरक्षित राहतील. यासाठी उमेदवारांना ऑनलाईन संकेतस्थळावरती जाऊन जे आहे यासाठी अर्ज करणे गरजेचं राहील. अर्ज करण्याची अंतिम तारीख येथे एकतीस मे दोन हजार पंचवीस आहे, परंतु आपल्या सर्वांना माहीत आहे की अजूनपर्यंत जे आहे अकरावीचे ॲडमिशन अजून सुरू झालेलं नाही. एकवीस मे पंच दोन हजार पंचवीसपासून अकरावीचे ॲडमिशन सुरू होतील, म्हणजेच जे काही रजिस्ट्रेशनची प्रोसेस आहे अकरावीसाठीची ती चालू होईल. तर येथे पा पॉईंट नंबर पाचमध्ये त्यांनी एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून जे आहे अकरावीच्या प्रवेशपत्राच्या ठिकाणी जे आहे कोणता डॉक्युमेंट अपलोड करायचा या संदर्भात माहिती विचारू शकता किंवा ही नोटिफिकेशन डाउनलोड करून येथे वरतीसुद्धा एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, त्यावरतीसुद्धा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे ही महत्त्वाची माहिती होती. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.